नमस्कार, मी श्रुती. कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. ज्यांना चायनीज, कोरियन, मेक्सिकन किंवा इटालियन चवी चाखायची सवय आहे त्यांच्यासाठी बनवूयात कोरियन चवीचे सोया आलू स्टार्टर. अजूनही कुक विथ ग्रॅनीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोया आलू स्टार्टर बनवण्यासाठी लागणारे साहित्य असे. सोया आलू स्टार्टर करण्यासाठी मंडईमध्ये दम आलूसाठी मिळतात ते छोटे छोटे बटाटे आपण येथे घेतलेले आहेत. ते आपल्याला सालीसकट वापरायचे आहेत. तुम्हाला माहीतच आहे, बटाट्यांना भरपूर माती असते, म्हणून आपण एका भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात हे बटाटे धुवून घेणार आहोत. दोन्ही हातांनी बटाटे चांगले चोळून चोळून धुवूयात, म्हणजे त्यातली माती निघून जाते. पाहिलं, बटाटे धुतल्यावर किती मातीचं पाणी निघालं ते. हे आता आपण फेकून देऊयात. आपल्याला बटाटे अजून एकदा दुसऱ्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसतच असेल की बटाट्यातली सगळी माती निघालेली आहे आणि बटाटे स्वच्छ झालेले आहेत. स्वच्छ धुतलेले बटाटे आपण कुकरच्या भांड्यात घालून उकडवण्यासाठी ते कुकरमध्ये ठेवत आहोत. इथे एक छोटीशी टीप सांगते की कुकरमध्ये ठेवण्याआधी नेहमी बटाट्यात थोडं खडे मीठ घालावं, म्हणजे बटाटे फुटत नाहीत. कुकरच्या 4 शिट्ट्या करूयात, म्हणजे बटाटे आतून व्यवस्थित उकडले जातात. बटाटे व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. थंड झालेले बटाटे आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. स्टार्टर करताना आपण सालीसकट बटाटे वापरणार आहोत. आता आपण स्टार्टरसाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये 100 ग्रॅम soya sauce घेतलेला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून मध घालूयात. 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर, 1 टेबलस्पून भाजलेले तीळ. आता चमच्याने मस्त ढवळून घेऊयात, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र मिळून येतील. त्यामध्ये साधारण अगदी अर्ध्या कपालाही कमी पाणी घालूयात, कारण soya sauce ऑलरेडी पातळ असतो. पुन्हा एकदा ढवळूया. अशा प्रकारे आपलं स्टार्टरचं बॅटर तयार झालेलं आहे. साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आपण क्रश करून घेऊयात.
कोणत्याही कॉन्टिनेंटल स्टार्टर किंवा सूपला लसणाशिवाय मजाच नाही. गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. तापलेल्या पॅनमध्ये साधारण 1 चमचा बटर स्प्रेड करून घेऊयात. बटर आता व्यवस्थित स्प्रेड झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा क्रश केलेला लसूण घालत आहोत. बटरमध्ये लसूण हलकासा परतून घ्यायचा आहे. स्टार्टरला त्याचा स्वाद लागायला हवा, मात्र तो लालसर किंवा खरपूस होता कामा नये. पॅनमध्ये उकडलेले बटाटे घालून ते व्यवस्थित परतून घेऊयात. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, उकडलेल्या बटाट्याची आपण साल काढलेली नाहीये. बटर आणि लसूण उकडलेल्या बटाट्यांना व्यवस्थित लागायला हवे एवढं परतायचं आहे. तयार केलेले सोया सॉसचे बॅटर आपण आता पॅनमध्ये घालूयात. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून त्याला उकळी घेऊयात. तुमच्या एक लक्षात आलं असेल की संपूर्ण स्टार्टरमध्ये आपण कुठेही मिठाचा वापर केलेला नाही. छान उकळी आलेली आहे. आता गॅस लो फ्लेमवर ठेवूयात आणि झाकण ठेवून एक दमदमीत वाफ घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता मस्तपैकी तयार स्टार्टर आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्याला गार्निशिंग करूयात. गार्निशिंगसाठी वरून भाजलेले तीळ, कांद्याच्या पातीचे बारीक काप घालूयात. आता आपले सोया आलू स्टार्टर सर्व करण्यासाठी तयार आहे. मस्त मॅगी खाण्याचा फोक घ्यायचा आणि एक एक आलू उचलून तोंडात टाकायचा. जे regular Chinese, Korean, Mexican, Italian चवी चाखतात त्यांना हे सोया आलू स्टार्टर एकदम बेस्ट. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.